श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या चमत्कारिक आशीर्वादापर्यंत आला आहेस तर स्वतःला भाग्यशाली मान. येणारे काही दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन येत आहेत. तुझ्या मनातली ती घालमेल मी ओळखली आहे. तुझी काहीतरी एक मोठी इच्छा आहे जी पुढील काही काळात पूर्ण होणारे काही संकेतही तुला प्राप्त होतील. बाळा, विसरू नको की देव तुझ्यासाठी निरंतर येथे उपस्थित आहे. तू जेव्हा तुझ्या मनातून, श्रद्धेतून आणि भक्तीतून मला हाका मारतोस तेव्हा तेव्हा मी तुझ्यापर्यंत येऊन ती आशीर्वादाच्या रूपात काहीतरी भेटवस्तू तुला देत असतो. काळजी मुक्त राहा, कारण मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, हा संदेश, हा व्हिडिओ जर तुम्ही पुढील काही मिनिटे ऐकलात तर तुमच्या भाग्यात तो चमत्कार तुम्ही आकर्षित कराल ज्यासाठी तुम्ही आज इथे उपस्थित आहात. मला माहीत आहे ते सर्व काही तुम्हाला कठीण वाटत आहे, पण ते तुमच्यासाठी कितपत सोपे करणे आणि सहज करणे हे माझ्या हाती आहे. दैवी शक्ती तुला मदत करायला आल्या आहेत. विश्वासाने पुढे जा आणि ती मदत स्वीकारण्यासाठी तत्पर हो. होय म्हण आणि ती मदत स्वीकार कर, कारण जेव्हा तुम्ही देवाकडे मनोभावे प्रार्थना करता तेव्हा देव ऐकतात. याचे उदाहरण, याचे आशीर्वाद तुम्ही लवकरच प्राप्त करणार आहात. जेव्हा तुम्ही अपेक्षा केल्या आहेत तर आता फळप्राप्तीची वेळ जवळच आहे. तुम्हाला ते अनुभव येऊ लागतील. तुम्हाला ते सर्व काही दिलं जाईल ज्याची प्रार्थनेद्वारे तुम्ही देवाकडे मागणी करत आहात. देव म्हणतात, बाळा, या सृष्टीत असं काहीच नाही की ते मी तुला देऊ शकत नाही, पण तू जे काही मागत आहेस ते तुझ्यासाठी योग्य असेल. जर ते तुझ्यासाठी शुभ असेल तर मी तुला ते देईन. कारण निरर्थक व्याप वाढवून बसू नकोस. मला माहीत आहे तुला ते कार्य करायचे आहे, त्यात यशस्वी व्हायचे आहे, पण थोडा वेळ जाऊ दे, काही काळ जाऊ दे. तुझ्यासाठी असे प्रगतीचे द्वार मी उघडून देईल जिथून तुला ती आर्थिक संपन्नता मनाप्रमाणे प्राप्त होईल. माझ्यावर तुझा विश्वास आहे ना?
मग मी आज तुला जे काही सांगत आहे त्यावर विश्वासाने पुढे ये, कारण मी तुझ्या हाती ते आशीर्वाद देईल, पण योग्य ती वेळ येऊ दे. बाळा, मनातली निराशा काढून टाक. दैवी ऊर्जा तुझ्याजवळ सतत प्रकाश निर्माण करू पाहत आहे. त्या प्रकाशात तुला यायचे आहे ना? मग पुढे ये आणि माझ्या दिव्य प्रकाशाने परिपूर्ण हो, कारण माझे आशीर्वाद हे तुमच्यासाठीच आहेत, तुमचे कल्याण व्हावे यासाठीच आहे. जे कोणी खूप काही कर्जाने ग्रस्त आहेत, खूप काही अशा त्रासांनी ग्रस्त आहेत, जे माझी सेवा मनोभावे करत असताना मला ते मार्ग दाखवा अशी प्रार्थना करत आहेत, मी तुमची प्रार्थना ऐकतो आणि तुम्हाला आशीर्वादासह जे योग्य आहे ते आशीर्वाद प्रदान करतो. कधीकधी काही गोष्टींना निश्चित वेळ लागणार आहे, पण तुम्ही निश्चिंत असावे. दैवी शक्ती तुम्हाला सहाय्य करणार आहे याचे अनुभव तुम्हाला येतील. तुमची ऊर्जा वाढू लागेल याचे संकेतही तुम्हाला येतील. तुम्हाला जाग येणे शुभ वेळेत सुरू होईल. तुम्हाला लवकरच ब्रह्ममुहूर्तावर जाग येणे सुरू होईल, कारण ती दैवी इच्छा आहे. दैवी आशीर्वाद प्राप्त करणारा अत्यंत शुभ वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त. जर तुलाही त्या क्षणांना जाग येत असेल तर मनापासून देवाला धन्यवाद द्यायला विसरू नकोस. देवाचे तुला जे काही आशीर्वाद प्राप्त आहे त्यासाठी देवाला धन्यवाद दे. तुम्ही तुमच्या नात्यातून जे काही आनंद प्राप्त करू इच्छित आहात त्यासाठीही देवाला वारंवार नमस्कार करणे आणि आपल्या हातून काही घडलेल्या चुकांसाठी क्षमा प्रार्थना करणे तितकेच आवश्यक आहे. बाळा, तुम्ही आम्हाला तुमचा गुरु मानता, तुमचे दैवत मानता. तुम्ही योग्य तऱ्हेने पुढे जाल, कारण मी आणि दैवी शक्ती तुमच्या सोबत आहे. तुम्ही कुलदेवतेचे, आराध्य देवतेचे पूजनही करत आहात. मी सर्व काही पाहत आहे. तुम्ही जी काही प्रार्थना करता ती देवाकडे पोहोचण्यासाठी तुम्ही तुमच्या कुलदेवतेलाही प्रार्थना करावी, कारण गुरु तेव्हाच तुमच्यासाठी मार्ग काढू लागतात जेव्हा तुम्ही खूप काही असे कर्म करता जे चांगल्या कर्मात येतात.
देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मला माहीत आहे की काही गोष्टी तुला आज कठीण वाटत आहे, पण निरंतर त्या तुझ्यासाठी कठीण राहतील असे नाही. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घे, कारण यात तुझे भाग्य परिवर्तन करणारे काही संकेत मी तुला देत आहे. जर ते तू मनपूर्वक स्वीकार केलेस तर तुझ्या जीवनात ते सुखद परिवर्तन, ते आनंदाचे क्षण येण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. जर तुम्ही स्वामी भक्त असाल आणि हा परमपवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ऐकत असाल तर स्वामी माऊली तुमच्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद काही काळातच तुमच्यापर्यंत येवोत. मनात येणाऱ्या शंका कुशंका जर असतील तर त्या देखील या आशीर्वादाने, या पवित्र संदेशाने नष्ट होतील. जिथे जिथे हा संदेश ऐकल्या जाईल तिथून सर्व काही दुरीत नष्ट होईल. देवाचे आशीर्वाद येऊ लागतील. सुख, वैभव, आनंद त्या घरात नांदायला लागेल जिथे जिथे हा संदेश ऐकल्या जाईल. स्वामी माऊलीची दिव्य कृपा तुमच्यावर आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच कराल. स्वामी माऊली तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात देवोत. तुमच्या आयुष्यात ते अद्भुत दैवी चमत्कार येवोत ज्यासाठी तुम्ही दैवी प्रार्थना करत आहात. सर्व काही तुमच्या बाजूने होईल. स्वामी माऊलीची कृपा तुमच्यावर होईल. हा संदेश तुम्ही मनपूर्वक श्रद्धेने ऐकला आहे. स्वामी माऊली तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, आनंद प्रदान करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.